राज्यात आज काय घडलं ते जाणून घ्या फक्त नव्वद सेकंदात. फलटण आत्महत्या प्रकरणी निलंबित पोलीस उपनिरीक्षक gopal badane police खात्यातून अखेर बडतर्फ. जोपर्यंत कर्जमाफी नाही तोपर्यंत सरकारला मत देणार नाही असे बोर्ड लावा, उद्धव ठाकरेंचं शेतकऱ्यांना आव्हान. उद्धव ठाकरे मातोश्रीतून बाहेर पडले, चला बरं झालं असं म्हणत फडणवीसांचा उद्धव ठाकरेंना खोचक टोला. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी शेतकऱ्यांना काय दिलं, श्रीकांत शिंदेंचा उद्धव ठाकरेंवर पलटवार. सरकारची साडेतीन हजार जागांसाठी जाहिरात, एनटी प्रवर्गासाठी एकही जागा नाही, धनंजय मुंडेंचा संताप, आरोग्यमंत्र्यांना लिहिलं पत्र. कोथरूड इथल्या भोंदूबाबाच्या नादाला लागून पुण्यातील उच्चशिक्षित दाम्पत्याच्या आयुष्याची राख रांगोळी, मुलींना गूढ शक्तीनं बरं करण्यासाठी इंग्लंडमधलं घर आणि फार्म हाऊसही विकलं. कोथरूडच्या महात्मा सोसायटीतील भोंदूबाबाचा बंगला ओस पडला, सगळे कर्मचारी गायब, वेदिका पंढरपूरकरही फरार. आणि वरंधा घाटात भीषण अपघात, बाईक शंभर फूट खाली कोसळून मोटरसायकल स्वाराचा जागीच मृत्यू. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करा.